Hello, good afternoon, new day, new place. आज आपण जातोय ट्रेसीला, जे ईस्ट बे एरियामध्ये आहे आणि आम्ही जातोय आल्मंड ब्लॉसम पाहण्यासाठी. सो हा सीझन असतो आल्मंड ब्लॉसमसाठी. खूप सुंदर फ्लावर्स असतात, खूप मोठे मोठे फार्म्स असतात आणि आपण एक सीनिक राऊट घेणार आहोत. Let's see how it goes. आम्ही आता आमच्या फेवरेट रेस्टॉरंटमध्ये आलो आहे, अंजपार म्हणून.
चांगल्या वातावरणात.
खूप सुंदर जेवण मिळतं इथे. आम्हाला आईबाबांना पण आणायचं होतं इथे ट्राय करायला जेवण. खूप दिवस झाले. अंजपार. Good food.
स्वर्ग आहे असं स्वर्गामध्ये फिरल्यासारखंच वाटतंय ना. साईडनी मस्तपैकी फुलं आहे.
हो.
हा हा हा, आणि असं आपण
हवेत हवेत हवेत.
किती स्ट्रेट लावलंय हे द्राक्ष आहेत.
काय लावले द्राक्षासारखं वाटतंय.
द्राक्षांचे ते ते कसं लावलंय बघ.
आणि किती मोठी शेती आहे ही, बापरे.
कसं लावलंय बघ मम्मी, द्राक्षांची शेती बघितली?
संपतच.
नाहीये ती, कसली मोठी आहे.
ते त्याच्यातून गाडी जाते त्यांची.
<laughs> सो फायनली आल्मंड ब्लॉसमला आम्ही पोचलो आहोत. सुंदर वेदर आहे. आम्हाला भीती वाटायला लागलेली की सगळे लीव्स पडलेत की काय, कारण रोडला जे जे फार्म्स होते सगळे ऑलमोस्ट फुलं गेले होते. बट फॉर्च्युनेटली जिथे थांबलो आहे तिथे आहेत फ्लावर्स. आणि हे बघा, पूर्ण सडा पडला आहे, पूर्ण चादर झाली आहे फुलांची आणि सुंदर फुलं दिसत आहेत पूर्ण झाडांना. खूप मोठं फार्म आहे. लाईक लिटरली आम्ही 10 मिनिट्स ड्राईव्ह करत होतो 60 माइल्स पर आवरच्या स्पीडनी, तरी पण ते फार्म संपत नव्हतं. एवढं मोठं फार्म आहे. It's beautiful. आता आम्ही कॅमेराही आणला आहे आज, सो आम्ही फोटोशूट करणार आहोत आणि मी काही फोटोज पण शेअर करेल तुमच्यासोबत जे आम्ही इथे काढूयात. थोडा टाइमपास करूयात, चालू आहे तिथे आणि मग रिटर्न घरी जाऊयात. आज एवढंच होतं. It was fun short trip आणि बघायचं होतं हे. ॲक्च्युली नेक्स्ट वीकेंडपर्यंत हे राहणार पण नाही आहे, हे सगळे फ्लावर्स जातील आता ह्या वीकमध्ये. त्यामुळे आम्ही आज त्या लवकर आलो इकडे आणि तरी बऱ्यापैकी फार्म्स क्लिअर झालेत. हे एक दोन फार्म्स आहेत जिथे अजून इंटॅक्ट आहेत flowers. So that's about it. Get this behind me, पूर्ण white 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 white, so pretty no. चलो, हे ट्रेसीमध्ये आहे, ईस्ट बेमध्ये. सो तुम्हाला कधीही इकडे यायचं असेल तर this is really a good spot. आम्ही आलो त्यावेळेस काही फॅमिलीज इथे पिकनिक पण करत होते आतमध्ये आणि बिलकुल ऊन आहे पण थंड वारा आहे, चांगलं वेदर आहे. सो खूप लोक इथे बसून निवांत जेवण वगैरे करतात, मुलं खेळतात वगैरे आणि मग रिटर्न घरी जातात. सो नाईस फन ॲक्टिव्हिटी पिकनिकसाठी. भेटूयात लवकर पुढच्या ट्रिप. आपण असं चालून बघूया थोडा वेळ. आई बाबा आलेत, आईंचा फोटोशूट करायचं इथे. It'll be totally worth it for sure. It's pretty as ever. सगळे फुलं असे फुलांची चादर आहे. फोटोशूट करूयात. रेडी? आम्ही जर आमचे फोटो पण शेअर करतो व्लॉगमध्ये. चला. सो आमंड ब्लॉसम बेसिकली आपले आमंडचंच आहेत, बदामांची झाडं आहेत. बाबांनी आता जस्ट एक सोललं, आपण बघूया कसं आहे ते.
ना आतमध्ये काय काय.
हे तर असं चांगलं आहे.
ठीक आहे, का नाही आपल्याला खायचं.
आपल्याला खायचं नाही, आपल्याला फक्त बघायचं.
नाही, खाण्यासारखंच आहे, चांगलं आहे.
चांगलं आहे.
हे बघा.
नाईस.
हो. सो असं आहे बदामाची बाग. सो बदाम खाल्ले खूप सारे आणि a day trip has come to an end. Let's go.
झालं, मजा आली.
हो, फायनली. थोडी चिडचिड झालेली.
ती थोडी तुला वाटलेलं की गेले ना सर्व फुलं वगैरे.
हो. <laughs>
लकीली ॲक्च्युली ह्या फार्ममध्ये मिळाले.
हो.